म्हणायचे वेडायचे. त्या लोकांना असं वाटायचं की तुकोबारायांनी आमच्यामध्ये आलं पाहिजे, आमच्यामध्ये काहीतरी वाटेवरून गप्पा गोष्टी मारल्या पाहिजे. का हो, काय हाल आहे तुमच्या इकडे, पाऊस कसा काय, अर्ली सोयाबीन काय म्हणते, पाण्यात सापडणार आहे, घरी येणार आहे का तिकडंच कोंब निघणार आहे, म्हटलं असे काहीतरी चर्चा करायला पाहिजे. पण तुकोबारायांनी सकाळी उठावं आणि उठल्याबरोबर अहो तिन्ही डोंगर फिरावे आणि सतत भगवंताचं नामचिंतन करावे. आणि ज्या वेळेला तुकोबाराय देवाचं भजन करायचे त्यावेळेला लोक मात्र तुकोबारायांना वेड्यात काढायचे. तुका वेडा अविचार करी बडबड फार. किती उदाहरण आहेत महाराज. जाऊ द्या, ज्यांच्या पावन दरबारामध्ये आपली कीर्तनाची सेवा आहे त्या गजानन महाराज ज्या वेळेला पहिल्यांदा शेगाव नगरीमध्ये प्रगट झाले, कोणत्या अवस्थेमध्ये प्रगट झाले? उष्ट्या पत्राळीवरचं अन्न खाताना प्रगट झाले.
अनुरेणुमती ब्रह्म व्यापिले लय उत्पत्ती समा. माघ सप्तमी पुण्य दिवसी प्रगटला योगी प्रगटला योगी
अणुरेणू मध्ये ब्रह्म व्यापिले लय उत्पत्ती समा. माघ सप्तमी पुण्य दिवसी प्रगटला योगी महान, प्रगटला योगी महान. ज्या दिवशी गजानन महाराज शेगाव नगरीमध्ये प्रगट झाले त्या दिवशी गजानन महाराजांना कुणीतरी संत मानलं का? हा, नाही मानलं महाराज. हो, सहजासहजी या समाजाने साधू स्वीकारला नाही. बरं, संत या शब्दाची व्याख्या तरी काय आहे? हा, आमचे गुरुवर्य नेहमी एक वाक्य सांगत असतात, देश परिवर्तन, वेश परिवर्तन, भाषा परिवर्तन हे साधुत्वाचा निकष नाही बरं का. देश परिवर्तन, वेश परिवर्तन, केश परिवर्तन आणि भाषा परिवर्तन हा साधुत्वाचा निकष नाही, तर खऱ्या अर्थाने हृदय परिवर्तन हा साधुत्वाचा निकष आहे. विठ्ठल.